नमस्कार, एस बी एन न्यूजमध्ये आपलं स्वागत. मी निलेश निकम. जिल्ह्यात कुठे काय घडतंय याचा सडेतोड आणि पारदर्शक आढावा आपण या बुलेटिनमध्ये घेणार आहोत. सुरुवात करूयात आजच्या हेडलाईन्सनी. सांगली जिल्ह्यात पाचशे हजार रुपयांच्या बेहिशेबी नोटा सापडण्याचं सत्र सुरूच. संजयनगर पोलीस ठाण्याच्या हद्दीत एकोणीस लाख रुपयांच्या पाचशेच्या नोटा करण्यात आल्या जप्त. ज्यांच्या घरी लग्न आहे त्यांना आता आपली लग्नपत्रिका आणि स्वयंघोषणापत्र दाखवून लग्नासाठी बँकेमधून अडीच लाख रुपये येणार काढता, केंद्रीय अर्थ सचिवांची माहिती. पाचशे आणि हजार रुपयांच्या नोटा बंद झाल्यानं बँकेमध्ये नोटा बदलण्यासाठी रांगेत असणाऱ्या नागरिकांच्या मदतीला धावून आला विठुराया. पहा एस बी एन न्यूजचा स्पेशल रिपोर्ट. पाचशे आणि हजार रुपयांच्या नोटा चलनातून रद्द झाल्यानं सांगली मार्केट यार्ड फळं आणि भाजीपाला मार्केटमध्ये रोजची दहा कोटींची उलाढाल ठप्प. आणि सांगली सातारा विधान परिषद निवडणुकीत मी एकशे पाच टक्के निवडून येणारच, काँग्रेसचे उमेदवार मोहनराव कदम यांनी व्यक्त केला विश्वास.